हॅलो, नमस्कार मंडळी. तुम्ही विचार करत असाल की आता ह्या वेळेला पॉडकास्ट आला आणि परत हिच्यावर, स्पेशली केट्ससाठी सांगते. एक केट्स म्हणून आपली एक सबस्क्रायबर आहे केतकी, तर तिच्यासाठी सांगते की don't worry Ketaki, आज तुझ्या फेवरेट कॅरेक्टरवर पॉडकास्ट येणार आहे. हे फक्त मी एक आपली सवयच आहे ना, लगेच म्हणजे लगे हात आपण धुवून टाकतो. तर मी फक्त वेट करत होती, कालच उत्तर दिलं असतं, पण ॲक्च्युली मी वेट करत होती की सगळ्यांनी एकदा ते व्हिडिओ जे काही आहे, जे काही हिने गरळ ओकलेली आहे ती जरा एकदा बघून घेऊ दे लोकांना. मॅक्झिमम लोकांनी बऱ्यापैकी बघितलेलं आहे आणि ज्यांनी नाही बघितलं ते अजूनही माझ्या इन्स्टा पेजवर चेक करू शकतात. तर त्यालाच आता मी पॉईंट टू पॉईंट फक्त माझं जे काही बोलायचं आहे ते मी बोलणार आहे. खरं तर मला काही बोलायची गरजच नव्हती, कारण हिने स्वतःचीच लायकी स्वतःच्याच तोंडाने दाखवून दिलेली आहे. सो आज 2 पॉडकास्ट येतील. हे तर मी असं चिटरपुटर हिला जरासं आता भूक लागली असेल ना, आता आहेस की सलाईनवर आहेस की काय, म्हणजे खाते पिते आहेस ना, व्यवस्थित आहेस ना, ICUमध्ये वगैरे तर नाही गेली, आणि मशाल रडायचा थांबला का, हां का रडतोच आहे अजून कोपऱ्यात बसून. सो मंडळी, व्हिडिओ तर तुम्ही तो बघितलाच असेल आणि त्याच्यावरच माझं हे पॉईंट टू पॉईंट उत्तर आहे. जास्त वेळ नाही घेणार मी तुमचा, असं मी म्हणते, बघू आता. <laughs> सो पहिली तर आपण जेव्हा काही बोलतो ना तेव्हा विचार करून बोलायचं असतं आणि आपल्याला ते शब्द नीट उच्चारता येत आहेत का किंवा आपल्याला ते जमतं आहे का. आपण तावातावाने बोलून जातो, पण नंतर आपल्यालाच ते आपलं तोंड कुठे काळं करावं तर नाही लागणार ना, व्हिडिओ परत काढावा तर नाही लागणार ना. अगं तुझ्या डांगेत इतका दम आहे ना, तर ठेवायचा होता तो व्हिडिओ, प्रायव्हेट केला असशील ना, पब्लिक कर, बघू दे ना लोकांना. मला माहिती आहे तू माझ्या मंडळींना ब्लॉक करशील आणि त्यांना काही बोलायला तिथे चान्स नाही मिळणार, पण ते बघू तरी शकतील ना, ते बघून माझ्या इथे बोलतील, ते इथे येऊन वाच आणि कळू दे ना लोकांना, कळू दे. अजून तुझ्या इकडची सगळीच लोकं तुला सपोर्ट करतात की मग मला सपोर्ट करतात. आता तुझ्या इथलीच कमेंट मी कितीतरी वाचल्या, लोकांना पण तुझ्या इथे पण ते रिअलाईज झालं आहे की जे काही मी बोलते ते खरं आहे आणि मी खरं बोलते म्हणूनच तुला मिरच्या झोंबल्यात. ही बाई जी व्यक्ती हिच्याशी काहीही संबंधित नाही आहे, अशा व्यक्तीला जर असं बोलू शकते, ह्या लेवलवर जाऊन बोलू शकते, इतकं घाणेरडं बोलू शकते, तर हिने त्यावेळेला काय तमाशा केला असेल. ही ऑन कॅमेरा लोकांसमोर असं बोलू शकते, हिला जराही कंट्रोल होत नाही, हिला कसलाच कंट्रोल होत नाही, आउट ऑफ कंट्रोल आहे ही घोडी भाभीजी. सो सगळ्यात आधी तू हेच प्रूव्ह केलंस की जे माझं म्हणणं आहे ते बरोबर आहे की तू एक नंबरची उतावळी आहेस, तुला कंट्रोलच नाही होत कशावरच, तुझ्या मनावर, तुझ्या शरीरावर, तुझ्या कुठल्याच गोष्टीवर तुझा स्वतःचाच कंट्रोल नाही आहे.
रहा ही नहीं जाता, तडप ही ऐसी है भाभी जी की. आणि हिच्या इथे एकीने कमेंट केली आहे की त्या जीजीला इतकं सगळं माहिती आहे, म्हणजे माझं नाव नाही लिहिलं आहे, कारण माझं नाव जिथे मेन्शन होतं ना तिथेही डिलीट करून टाकते ती कॉमेंट आणि त्या युजरला हाईड करून टाकते. तर लिहिलं आहे की त्या व्यक्तीला ज्या पद्धतीने तुझं सगळं माहिती आहे, तुझ्याबद्दल सगळी माहिती आहे, त्यावरून ती तुमच्याच घरातली कोणतरी तुझ्या जवळची व्यक्ती दिसते. तर ह्या हिरोईनने, टवळीने, टवळी is the perfect word for her, हिने उत्तर दिलं आहे की नाही, इतकी घाण आमच्या जवळची असूच शकत नाही. बरोबर, कारण तुमच्या जवळच्यांसाठी, तुझ्यासारख्या व्यक्तीसाठी, जे तुझ्यासारख्या बरोबर संबंधित आहेत अशा व्यक्तीबरोबर संबंध ठेवणारे लोक हे घाणीच्या पण वरचे आहेत. घाण म्हणजे खूपच सोबर आणि खूपच काय बोलतात चांगला शब्द झाला, खूपच चांगली गोष्ट झाली तुमच्यासाठी, बरोबर. मी संबंधित असूच शकत नाही, कारण मी फक्त घाण आहे. यांच्या घरातले कोण आहे माहिती आहे? घाणीचं खाणारे, ते जे ती बोलली आहे ना वर्ड, ते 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 पण स्वतःचाच करून खातात, असे आहेत हे लोक. आता का बोलते मी हे, कारण हिनेच हे सगळं फैलवलं आहे ना. लोकं रायतं फैलवतात, ही काय फैलवते बघितलं ना, ही सगळीकडे नुसती अशी उडवत चालली आहे. चिखल म्हणते मी मंडळी, चिखल चिखल उडवते ही, सगळीकडे फेकते असं असं. आणि स्वतःबरोबरच आहे ना अख्ख्या आपल्या खानदानाला, माहेरच्यांना, सासरच्यांना, सगळ्यांना त्याच्यामध्ये बरबटवते. म्हणजे जाऊन जाऊन अशी त्यांना चिकटते झोंबीसारखी, झोंबी. हिला बोलता पण येत नाही, म्हणजे इतकं हिला असं इतकं राग अनावर होतो ना की बापरे. आणि राग पण कुठल्या गोष्टीचा, की जे खरं आहे ते ऐकल्यावर. काय गं, तूच म्हणत होती ना मला मजा येते, मला मजा येते, आम्ही इतके पुढे गेलो आहे की आम्हाला आता ह्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. हो ना मशाल, आपण इतकं आत्ता इतकं बाजी, आम्ही आयुष्याची बाजी जिंकलो आहे उधारीवर, तर आम्हाला आता काहीच फरक पडत नाही. हो ना मशाल. आणि मग तुला मी बिस्किटं टाकते आणि मग ती तू बिस्किटं खाते आणि हे ते, हां, आणि काय मिठ्ठू, आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये तू जसं तुझ्या नंदनला खेचत होतीस तसं तू मला खेचायचा प्रयत्न करत होती. ती तुझी नंदन आहे, ती तुझ्याशी काहीतरी काहीतरी तिचे रिलेशन होते, संबंध होते, त्यासाठी ती काय, आणि तुझ्याशी बोलून ती तुला ओळखून आहे की तुझ्याशी बोलून उगाचच कशाला ना आपल्या अंगावर तिला नाही उडवून घ्यायचं आहे. तिची एक इमेज आहे, तिला ती मेंटेन करायची आहे, भलेही ती खोटी इमेज का असे ना, पण तिला ती जपून ठेवायची आहे आणि मी अप्रिशिएट करते तिला त्यासाठी. पण तुझं काय आहे, तू मला इन्स्टिगेट करते, हां, मला घे ना आता मजा घे, आता कशाला मग बुडाखाली आग लागली तुझ्या, आता घे ना मजा, तुला मजा येत होती ना, खूप मजा येते ना, मला पाहिजे तसं झालं तर मग मजा येते, आता तुला पाहिजे तसं नाही झालं का म्हणून आग लागली काय? तर म्हणे माझी लायकी काय आहे ती मी माझ्या आईवडिलांना जाऊन विचारलं पाहिजे, मला गरज नाही आहे.
आणि माझे आई वडील मला माहिती आहेत, त्यांचे आशीर्वाद माझ्या नेहमीच पाठीशी आहेत आणि त्यांना माहिती आहे त्यांची मुलगी काय करते, मला माहिती आहे आणि आम्ही नेहमीच त्यांना आन्सरेबल राहिली आहे. त्याच्यामुळे मी जे काही करते ना ते मी विचार करूनच करते, त्याची काळजी तू नको करू. तुझ्या खानदानासारखे धिंडोडे नाही काढले मी, किंवा तुझ्या ह्याच्यासारखं स्वतःच्या चार चौघात आपल्या मित्रांमध्ये वगैरे सांगणं गोष्ट वेगळी आहे एखादी गोष्ट. आणि सोशल मीडियावर किती काय सांगायचं ह्या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे थोडं तरी. तर तू नको सांगूस मला की मला माझ्या आईवडिलांना काय विचारलं पाहिजे काय नाही, ती गोष्ट मला तुझ्यासारख्या बाईकडनं शिकण्याची गरज नाही आहे. ओके. आणि माझ्याकडे आईवडील तरी आहेत, म्हणजे त्यांना मी जाऊन विचारू शकते, त्यांच्याशी बोलू शकते, त्यांच्याकडनं काहीतरी शिकू शकते. तुझ्याकडे कोण आहे गं? हाकलली तुला, हाकलली, तोंड फिरवलं तुझ्याकडे रडायच्या नावाखाली वडिलांनी तुझ्या. तू काय सांगते जाऊन विचार आणि ह्याला विचार आणि त्याला विचार. वडिलांनी फिरवलं, भावाने टाकली, नंतर मग इकडे सासरच्यांना कळलं की ही बॅत कशी आहे, त्यांनी पण तुला तुझी लायकी दाखवून दिली. आता बस त्या मशाल बरोबर, बुजी हुई मशालची फडफडती लॉ. आणि तू काय दुसऱ्यांना चेहरा दाखवून बोल वगैरे, तुला कोणी सांगितलंय का तुझा सडलेला चेहरा दाखवून इथे यायला आणि इकडे येऊन स्वतःचा चेहरा दाखवून असं काय काय डोळे मिचकवून असे काहीतरी ते तांत्रिकवाले असे डोळे गरा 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 फिरवते, हातवारे करते वायपरसारखे, हे सगळं नको नको वाटतं लोकांना बघावं असं तरी दाखवतेस ना, कशाला दाखवते मग? तुझ्यासारखं तरी नाही नुसतं उगाचच आपलं थोबाड दाखवून सगळ्यांवरती चिखल फेकत बसायचं. त्याच्यापेक्षा ना बरं आहे मी इथेच न चेहरा दाखवताच आहे ना तुझी अशी दिली आहे ना हातात, ती बघ, ती सांभाळून ठेव, उरली सुरलेली, उगाचच नको मला काढायला लावू. आणि किती बोलता बोलताना अगदी खरं बोलून गेली, म्हणजे मला प्रूव्ह करून गेली. परत तू परत परत स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेते ग. तो मशाल नसताना ना असले फालतू चाळे करत जाऊ नको. म्हणजे तसं तर त्याला पण काही अक्कलच नाही आहे म्हणा, काय बघतो की नाही ते पण नाही माहिती, त्याच्यावर मी येते नंतर. तर ते स्त्रीतत्व नसतं ग, स्त्रीत्व असतं, स्त्रीत्व. बोलायला आधी ना खरंच शाळेत जा आणि 12वी फेल, 50,000 कमवणारी, तर कळतंय. परत परत नको प्रूव्ह करायला लावूस की कसं कसं कमवत होतीस ते. रेन दे बक्का. ही तुझी प्रगती, मी माझ्या प्रगतीवर फोकस करते. ही प्रगती खानदानाला विकायचं आणि आपली प्रगती करायची, अशी प्रगती होण्यापेक्षा अशा प्रगतीवरती लानत आहे, थुकते मी अशा प्रगतीवर. खानदान पण बोलता येत नाही, खानदानला खाना म्हणते. काय तर म्हणे लईच वाद खाण्याची कुत्री, लईच वाद खाण्याची खाना. अच्छा, हिला बरोबर आहे ना, ही अशीच म्हणजे खाण्यात ह्या खाण्यात त्या खाण्यात अशीच जायची ना. वाड्यावर या बाई, वाड्यावर या वैणा, वाड्यावर या भाभी, वाड्यावर या आंटी वाड्यावर या. अरे ते लईच वाद खानदानाची लोक म्हणत असतील की बाबा नको, एक आमच्या पोराने आणली ना तेवढी बस झाली, हिने तर बापरे, ही तर नुसती भुंकण्याच्या पण म्हणजे ते कुत्र्याला पण लाज वाटेल अशी नेक्स्ट लेवल आहे. हिला तर बघून हिचं बोलणं ऐकून ते खालची रस्त्यावरची कुत्री रडायला लागतात. अरे काय बाबा, आमच्या खानदानात अजून नको कोणी बाबा. तर मी तर तिथे आणि पाळलेले कुत्रे कधीपासून आपल्या मालकावर भुंकायला लागले? म्हणजे काय लॉजिक आहे या स्टेटमेंटचं? आम्ही तुला बांधून ठेवली आहे आणि तू तीच आहेस ना जी आमच्यावरती भुंकते, आमची पाळलेली कुत्री. अरे पाळलेली कुत्री आपल्याच मालकावर भुंकत नाही, तुमच्यामध्ये भुंकतात का? आमचे तर बाबा पेट्स चोरावर भुंकतात, आपल्या मालकांवर नाही भुंकत. म्हणजे मालकच चोर असेल तर मग वेगळी गोष्ट आहे हा, पण ना तू मालक आहेस ना तू चोर आहेस, तू कोण आहेस माहिती आहे ना? चोराची पण डिग्निटी असते, तुझी तर ती पण नाही आहे, तू तर विकून खाणारी आहेस. त्यामुळे चड्डीत राहायचं. मॅक्सी ना जास्त वर केली ना की मग प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून आहे ना सांभाळून ठेवायची, नाहीतर मग सगळंच उघडं पडेल आणि उघडं पण. आणि माझ्या भाषेमध्ये तू मला कधीच उत्तर देऊ शकत नाही, कारण माझी भाषा शिकण्यासाठी, माझ्या लेवलला येण्यासाठी ना तुझा हा जन्म काय असे 7 जन्म घ्यायला लागतील तुला. आणि बाय the way तसा पण तुझा मशाल बरोबरचा हा 7व्या जन्माची 8वी गोष्ट आहे नाही का, तर त्याच्यामुळे तुझं कंप्लीट झालं आहे. तर आता बघ कधीतरी आता मुंगेरीलाल के हसीन सपने आहे ना, कधीतरी सपन्यामध्येच आता ती तो स्वतःची इच्छा पूर्ण कर, इच्छा माझी पुरी कराव भाभीजी. तर माझ्या लेवलला येण्याचं माझ्या भाषेत वगैरे राहूच दे. आणि तू जे काही बोलत होतीस ना फालतू, म्हणजे तुझ्यासारखीकडनं, म्हणजे आता कळलं ना 50,000 कमाईवाली, हां ती ह्याच विचार करू शकते. तर हिने ती पण लेवल दाखवून दिलेली आहे. तू जे म्हणालीस ना की मी किती जणांच्या खाली वगैरे गेली आहे, तर ते माझं सोड गं. जे लोक जिनके घर शिशे के होते ना, तुझं तर शिशेचं नाहीच आहे म्हणा, तुझं तर घरच नाही आहे स्वतःचं, ते छप्पर पण त्या घरमालकाला कधी कळलं नाही बाई इथे बसून हे असले उद्योग करते, तर तुला तिथून पण काढून टाकेल. मग ये रस्त्यावर आणि मग भिका माग अजून, कारण तीच तुझी लायकी आहे. मग बोल येऊन की जो लोग सिग्नल पे रहते हैं ना वो सुलभ शौचालय में जाके कपडे बदलते हैं तुझ्यासारखे. सो माझं तर मी कोणाच्या खाली आणि काय गेले ते तू तुझ्यासारखीने बोलू नये, जी ऑफिशियली दोघांच्या खाली गेलेली आहे आणि अनऑफिशियली तर माहितीच नाही, काउंट नाही आहे त्याचा ना. आणि काय चॅलेंज करत असते काय पण, म्हणजे कशाला पण चॅलेंजचं नाव देते. लास्ट टाइम पण काहीतरी चॅलेंज करत होती, माझं तुला चॅलेंज आहे, माझं तुला चॅलेंज आहे, मी हा लास्ट व्हिडिओ बनवते तुझ्यावर. <laughs> अरे जोकर, हस ना हस आता खिंकाळ घोड्यासारखी. स्वतःच स्वतःला चॅलेंज देते. ठीक आहे, चॅलेंज एक्सेप्टेड, लास्ट व्हिडिओ हा. ह्याच्या पुढे अजून पण माझ्यावर काय व्हिडिओ बनवला किंवा काय बोललीस येऊन आणि डिलीट केला आणि काय पण केलं ना तर बघ मग तुझ्याशी मी करते ना टाक्की टिक्की टाक्की टिक्की टाक्की टिक्की ततारा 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 ततारा. आणि राहिला प्रश्न मला दान करण्याचा, म्हणजे मी तुला दान करते आणि माझ्या तुकड्यांवर वगैरे, ते मी काल बोलली ते झोंबलं का?
खरं बोललेलं नेहमीच झोमतं ग. आणि खरंच मी पुन्हा एकदा बोलते, बोंबली आणि बोंबलीची आई अजिबात हिला देऊ नका. ते दान करा एखाद्या कोणाला तरी पुण्यार्थाला. तुम्हाला तर तसं पण दान करण्याची गरज नाही आहे, आहेत बाकीचे डिझर्विंग मुलं आहेत ना, त्यांना द्या. पण या बाईच्या घशात अजिबात काही एक दमडी पण जाता कामा नये. आणि राहिला प्रश्न तुझ्या सासूचा वगैरे ना, तर ते कुठे गेलं होतं गं जेव्हा तिला तिथे एकेरी उल्लेख करत होती आणि दुसऱ्यांचा 31st खराब केला होता. स्वतः तर मस्त मजेत होती आणि बोली तावातावाने बोलत होती की मला असं बोलली, मला तसं बोलली आणि इथे काय करेन आणि असं पाय घालेन आणि माझ्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केला, असली तसली, हे सगळं जेव्हा बोलत होती तेव्हा नव्हता का मशाल बघतो की नाही बघतो का गुंगा बहरा आहे तो, हां कन्व्हिनियंटली मुका बहरा होतो. तर अजिबात तिच्या गोड बोलण्यावरती जाऊ नका. ही आता अशी आहे, पण ते जे काही निघालं होतं ना, ही जेव्हा ती तावा तावात येते ना तेव्हा जे काही बोलते ना, हीच हिची रियालिटी आहे. तर ते नेहमी लक्षात ठेवा. आणि हिचं बिलकुल म्हणजे एकदा आपण तोंडातनं जे निघालं ना ते मागे घेता येत नाही, हे हिने पण लक्षात ठेवावं. आणि राहिला प्रश्न मला दान देण्याचा, तर बाई तू आहे ना, तुझ्याकडे पैसे आले ना तर पहिले त्या अल्बमवाल्याचे पैसे दे, समजली का? दान देते. तळतळाट, ओ my God मी तो डर गई, मला तळतळाट लागतील हिचे. ही मोठी एक अखंड स्वतःच तळतळाट आहे, स्वतःच्या माथ्यावर तळतळाट घेऊन अशी जन्माला आली आहे आणि फिरते. हिचे काय तळतळाट लागणार आहेत ते तुलाच लखलाभ. Same to you, no returns, bye. हुश, मला तर आता लय गारगार वाटायला आहे मंडळी. तुम्हाला कसं वाटतंय? ह्या पॉडकास्टमध्ये इतकंच, भेटू आपण नेक्स्ट पॉडकास्टमध्ये थोड्याच वेळा. बाय. असं दोन हातांनी बाय असं इमॅजिन करा. हां, बाय. मशाल बाय म्हणा. बाय.